मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिंदेवाडी रस्त्यालगत असणाऱ्या विहिरीमध्ये चार चाकी ओमनी वाहन व त्या वाहनामध्ये एक युवक विहिरीमध्ये गाडी जाऊन पाण्यात बुडून मृत्यू. ही माहिती स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास मिळाली. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स येऊन घटनेची पाहणी करून साठ फूट विहिरीत पाणी असलेल्या विहिरीतून पहिल्यांदा फोर व्हीलर गाडी काढण्यात आली. दुसऱ्या वेळेस मृत्यू शोधण्यास सुरुवात केली. मृतदेह काही वेळाने मिळून आला. मृतदेह मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्तीचं नाव स्वप्नील निवास कामेरी, वय वर्ष पंचवीस, राहणार शिंदेवाडी असं असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आशिष मकानदार, आकाश कोलप, सदाशिव पेडेकर इत्यादींनी रेस्क्यू यशस्वी केला. गावातील नागरिकांकडून स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आभार मानले व कौतुक केलं जात आहे.